नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी व मस्साजोगचे सरपंच दिवंगत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे याकरिता परभणी ते मुंबई मंत्रालय असा लॉंग मार्च चालू आहे. यामध्ये हजारोंच्या संख्येने जनता सामील झाली आहे. यामध्ये तरुण तरुणी तसेच वयस्कर लोकही सामील तर झालेच, परंतु स्त्रियांनीही मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. राज्यात जर सर्वसामान्य जनतेला मारून टाकत असतील तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा, असा सवाल पॅन्थर सेनेचे तरुण नेतृत्व दिपक केदार यांनी केला आहे. इथे सर्वसामान्य जनतेला मोर्चे काढावे लागतात, तर तोच एखादा सेलिब्रिटी असेल तर त्याला लगेच न्याय मिळतो. पोलीसही या बाबतीत लगेच लक्ष घालतात आणि गुन्हेगाराला पकडतात. परंतु आमच्या संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा म्हणून आम्हाला लॉंग मार्च काढावा लागतो. हे शिवाजी फुले शाहू आंबेडकर महाराष्ट्रात दुर्दैव आहे. ही क्रांतीची धगधगती मशाल अशीच पेटत राहील. आम्ही न्याय मागतो व न्याय हा मिळालाच पाहिजे. सरकारने याची गंभीर दखल घेऊन गुन्हेगाराला फाशीची सजा कशी होईल यावर गांभीर्याने विचार करावा, अशी मागणी आंबेडकर जनतेने आणि नेत्यांनी केली असल्याचे लॉंग मार्चमध्ये दिसून आले. मस्साजोगचे सरपंच दिवंगत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट वंचित बहुजन आघाडीचे माननीय प्रकाश आंबेडकरांनी भेट घेतली व परिस्थिती जाणून घेतली.
भारतीय संविधानाचा लोकनेते बाबासाहेब लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.